नमस्कार, मी अमोल शिंगे, प्रसारमाध्यममध्ये आपलं सहर्ष स्वागत. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिका लोकशाहीचा थेट संपर्क असलेली ही निवडणूक असली तरी याच ठिकाणी लोकशाहीच्या मूळ संकल्पनेला जास्तीत जास्त तडे जात असल्याचे चित्र आज दिसत आहे. त्याचे मुख्य कारण म्हणजे उमेदवारी देताना पक्षांकडून पैसे असणारा उमेदवार हा प्रमुख निकष. या निकषामुळे सामान्य आणि पक्षाच्या विचारधारेशी प्रामाणिक असणाऱ्या कार्यकर्त्यांना निवडणुकीच्या आणि राजकारणाच्या मुख्य प्रवाहातून बाजूला पडावे लागत आहे. एक काळ असा होता की निवडणूक म्हणजे केवळ जिंकण्याचा इव्हेंट नव्हता, तर ती पक्षाशी निष्ठा, सामाजिक बांधिलकी आणि प्रामाणिक कार्याची परीक्षा मानली जात होती. उमेदवारी ही अचानक मिळणारी संधी नव्हे, तर अनेक वर्षाच्या संघर्षातून मिळालेली पक्षाची कौतुकाची थाप असायची. संबंधित उमेदवारांकडे प्रचारासाठी पैसा किती आहे यापेक्षा त्याचा जनाधार किती आहे, त्याची सामाजिक पार्श्वभूमी काय आहे या गोष्टींना अधिक महत्त्व दिले जायचे. पक्षाशी निष्ठा म्हणजे केवळ निवडणूक जवळ आली की आठवण येणारी गोष्ट नव्हती. कार्यकर्ते पक्षाच्या विचारधारेशी जोडले गेलेले असायचे. सत्ता मिळो वा ना मिळो, पक्षाचे झेंडे खांद्यावर घेऊन रस्त्यावर उतरायची तयारी असायची. पण कालांतराने सामाजिक राजकीय परिस्थिती बदलत गेली. मतदारांचे प्रश्न सोडवण्याऐवजी निवडणुका जिंकणे हाच व्यवहार तोंडवर करू लागला आणि या व्यवहारातूनच निवडणुकीसाठी उमेदवारीचे निकषही बदलत गेले. समाजभान, सामाजिक बांधिलकी, लोकसंवाद आणि पक्षाच्या विचारधारेशी असणारी प्रामाणिकता असणारा पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता निवडणुकीच्या प्रवाहातून कालबाह्य होऊन मनी आणि मसल पॉवर असणारे नेत्यांचे समर्थक, हो नेत्यांचे समर्थकच उमेदवार म्हणून पुढे येऊ लागले. या बदलाचं प्रमुख कारण म्हणजे राजकारणातील सामाजिक बांधिलकी संपून अस्तित्वात आलेली ठेकेदारी व्यवस्था. महाराष्ट्राच्या राजकारणात ठेकेदारी ही एक जुनी पद्धत आहे. गेल्या दशकात पक्षांतर्गत निवडणुकीत उमेदवार निवडण्यापासून ते निवडणूक लढवण्यापर्यंत सर्व काही ठेकेदार ठरवतात. एकीकडे कालबाह्य झालेले निष्ठावंत आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम नसलेले कार्यकर्ते आणि दुसरीकडे आर्थिकदृष्ट्या सक्षम असणारे नवे चेहरे यांच्यातील संघर्ष राजकीय पटावर नवा अध्याय लिहित आहे. कोल्हापूरसारख्या जिल्ह्यातून सुद्धा हे चित्र स्पष्ट दिसतंय.
निवडणूक प्रक्रियेतील बदललेली समीकरणे आणि नव्या पिढीतील मतदारांच्या आधुनिक जीवनाशी जोडले गेलेल्या अपेक्षा यामुळे आत्ताच्या काळातील निवडणुकीमध्ये पैशाने प्रवेश केला आणि पैसेवाल्या उमेदवारांना सुगीचे दिवस आले. वरिष्ठ नेत्यांची निवडणुका कोणत्याही परिस्थितीत जिंकण्याची महत्त्वाकांक्षा पैसेवाल्या उमेदवारांना पोषक ठरताना दिसत आहे. ही परिस्थिती सर्वच राजकीय पक्षांमधून दिसून येत आहे. अगदी गांधीवादी विचारांवर चालणारा काँग्रेस पक्ष असो की पार्टी विथ डिफरन्स म्हणून घेणारा भाजप पक्ष असो, याला अपवाद राहिलेला नाही. या परिस्थितीला काही अंशी प्रलोभनांना बळी पडणारे मतदारसुद्धा कारणीभूत आहेत. पैसा या निकषावर निवडणुका लढवायच्याच असतील तर समाजाशी नाळ जोडल्या गेलेल्या सामान्य आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांना निवडणूकच लढवता येणार नाही. निवडणुकीच्या या बदलत्या सत्ता समीकरणात जर प्रामाणिक कार्यकर्ता कालबाह्य झाला तर निवडणुका फक्त आणि फक्त इव्हेंट म्हणून जिंकता येतील, मात्र लोकशाहीच्या विश्वासाची हार होईल.